नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात seven star news.
State बँकेत येणाऱ्या सर्व ग्राहक यांच्याशी चांगले संबंध ठेवून बँकेने स्वतःचे व ग्राहक दोघांचे हित जोपासण्याचे काम केले. स्टेट बँकेने कडेगाव तालुक्यात ग्राहकांना चांगली सुविधा देण्याचा प्रयत्न केला, असे मत शाखाधिकारी संभाजी कुंभार यांनी मांडले. शाखाधिकारी संभाजी कुंभार यांचा निरोप समारंभ कार्यक्रम कडेगाव येथे कडेगाव तालुक्यातील उद्योजकांच्या वतीने आयोजित केला होता. त्यावेळी ते बोलत होते. ते पुढे म्हणाले की गेले तीन वर्षांपासून मी कडेगाव तालुक्यात काम करत आहे. या कालावधीत अनेक लोकांना सहकार्य केले. शैक्षणिक कर्ज शेतकऱ्यांना, उद्योजकांना तसेच मुद्रा योजना, अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाच्या माध्यमातून अनेक लोकांना कर्ज मंजूर केले. यावेळी कडेगाव तालुका वकील संघटना अध्यक्ष ॲडव्होकेट प्रमोद पाटील म्हणाले की कडेगाव तालुक्यातील अनेक नवीन उद्योजकांना, युवकांना बँकेने कर्ज दिले. सरकारी योजनांचा लाभ मिळाला. तसेच बिनव्याजी कर्ज प्रकरणे सुद्धा केली. त्यामुळे साहेबांचा सत्कार करण्याचा निर्णय तालुक्यातील उद्योजकांनी घेतला. यावेळी प्रमोद मांडवे म्हणाले की साहेबांनी मला व माझ्यासारख्या अनेक नवीन व्यवसाय करणाऱ्या लोकांना मदत केली आहे. साहेबांच्यामुळे तालुक्यात अनेक नवीन उद्योग चालू झाले, युवकांना सहकार्य मिळाले. यावेळी संभाजी शेळके, सागर सूर्यवंशी, गणेश मांडवे, अमोल पाटील, तुषार जाधव, सौरभ साळुंखे, अनिकेत बनसोडे, प्रवीण पाटील, सूरज जगताप, प्रतीक यादव वगैरे तालुक्यातील अनेक व्यावसायिक, बँकेचे सर्व कर्मचारी हजर होते. Laxman Patil, seven star news, Vita.